नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेविषयी ज्यामुळे भारताच्या नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसला आहे. होय, नक्षलवादी कमांडर भूपती म्हणजेच मल्लोजुला वेणुगोपाल राव यानं आपल्या साठ सहकायांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं आहे. ही केवळ एक बातमी नाही, तर दशकानुदशकं भारतात सुरू असलेल्या नक्षलवादी हिंसेच्या समाप्तीचं नवं पान आहे. एक कोण आहे भूपती? भूपतीचं खरं नाव आहे मल्लोजुला वेणुगोपाल राव. तो माओवादी चळवळीतील एक वरिष्ठ कमांडर, एक रणनीतिकार आणि संघटनेचा मेंदू म्हणून ओळखला जायचा. काही ठिकाणी त्याला सोनू या नावानेही ओळखले जायचे. गेल्या दोन दशकांपासून तो छत्तीसगड, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातील गडचिरोली या भागात सक्रिय होता. त्याच्या नेतृत्वाखाली अनेक हल्ले, चकमकी आणि हिंसात्मक मोहिमा राबवण्यात आल्या होत्या. दोन आत्मसमर्पणाची घटना. अखेर अनेक वर्षांच्या हिंसेनंतर भूपतीनं शस्त्र खाली ठेवण्याचा निर्णय घेतला. तो आपल्या साठ साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण करताना दिसला. या घटनेची पुष्टी आणि आणि पीटीआय या वृत्तसंस्थांनी केली आहे. सुरक्षा यंत्रणांच्या मते हे आत्मसमर्पण नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का देणारं आहे. भूपतीनं दिलेलं हे आत्मसमर्पण हे केवळ नक्षलवादाचं पराभव नसून शांततेकडे वाटचाल करणाऱ्या भारताचं प्रतीक आहे. तीन अभयच पत्रक, शांततेचा पहिला संकेत. गेल्या महिन्यात भूपतीने अभय या नावाने एक पत्र प्रसिद्ध केलं होतं. त्या पत्रात तो म्हणतो, माओवादी पक्ष केंद्र सरकारशी शांतता चर्चेसाठी आणि तात्पुरत्या शस्त्रसंधीसाठी तयार आहे. या पत्रानंतर अनेकांनी अंदाज वर्तवला होता की मोठं आत्मसमर्पण लवकरच होणार आहे. आणि नेमकं तेच झालं. त्याच्या या प्रस्तावाला काही माओवादी कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला होता, परंतु सर्व नेते त्यास सहमत नव्हते. आता भूपतीने शरण येऊन त्या शांतीच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब केलं आहे. चार सरकारची प्रतिक्रिया. छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री विजय शर्मा म्हणाले, बस्तरच्या लोकांनी नक्षलवाद संपवण्याचा निर्णय घेतला आहे. सामान्य जीवनात परतण्यासाठी भूपती आणि त्याच्या सहकायांचा निर्णय स्वागतार्ह आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की जे अजूनही नक्षलवादाचा मार्ग धरतील त्यांना आमची सुरक्षा यंत्रणा उत्तर देईल. पाच केंद्र सरकारची कारवाई आणि ऑपरेशन कगार. भारत सरकारने दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवाद संपवण्याचं लक्ष्य ठेवले आहे. त्यासाठी देशभरात मोठ्या प्रमाणावर मोहीम राबवली जात आहे. ऑपरेशन कगार हे त्याचाच भाग आहे. या ऑपरेशनमुळे माओवादी संघटना सतत दबावाखाली आहे. दोन हजार चार साली माओवादी पक्ष स्थापन झाला तेव्हा त्यांची केंद्रीय समिती बेचाळीस सदस्यांची होती. आज ही संख्या कमी होऊन तेरापेक्षा कमी राहिली आहे.
पोलिसांच्या चकमकीत गेल्या वर्षभरात सहा ते सात प्रमुख सदस्य ठार झाले, तर काहींनी आत्मसमर्पण केलं आहे. सहा नक्षलवादी चळवळीचा इतिहास. नक्षलवादाची सुरुवात झाली एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पश्चिम बंगालमधील नक्षलबारी इथून. शेतकरी आणि जमीनदारांतील संघर्षातून जन्मलेली ही विचारसरणी लवकरच बिहार, झारखंड, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यात पसरली. एकोणीसशे सत्तरच्या दशकात या चळवळीने हिंसात्मक रूप घेतलं. सरकारविरुद्ध सशस्त्र उठाव, जमिनीच्या हक्कांसाठी बंड आणि सत्तेच्या विरोधातील रक्तरंजित संघर्ष हीच त्या काळातील वास्तवता होती. दोन हजार चार मध्ये पीपल्स वॉर ग्रुप आणि माओवादी कम्युनिस्ट सेंटर यांच्या एकत्रीकरणातून सीपीआय माओवादी पक्षाची निर्मिती झाली. याच संघटनेचं नेतृत्व भूपतीसारख्या नेत्यांनी केलं. सात बस्तर शेवटचा गड कोसळतोय. गेल्या काही वर्षांत बस्तर हा भाग नक्षलवाद्यांचा शेवटचा मजबूत गड म्हणून ओळखला जात होता. पण आता परिस्थिती बदलली आहे. सुरक्षा दलांनी बसवराजूसारख्या मोठ्या नेत्यांना ठार केल्यानंतर बस्तरची सुरक्षा भेदली गेली आहे. त्यामुळे आता नक्षलवाद्यांसाठी तिथे आश्रय घेणंही अवघड झालं आहे. आठ तज्ज्ञांचं मत, चळवळ संपली का? हैदराबादचे सामाजिक शास्त्रज्ञ आणि पत्रकार एन वेणुगोपाल म्हणतात, बसवराजूच्या मृत्यूनंतर नक्कीच नक्षलवादी चळवळ मंदावली आहे, पण ती अजून पूर्णपणे संपलेली नाही. त्यांच्या मते या चळवळीने आदिवासी आणि दलित समाजाला आत्मविश्वास दिला, त्यांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि जमिनीचं वाटप सुनिश्चित केलं. परंतु आता काळ बदलला आहे. आज लोकशाही मार्गे हक्क मिळवणे हा खरा लढा ठरतो आहे. सरकारची नवी धोरणं आणि पुनर्वसन. आता सरकारने आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांसाठी पुनर्वसन योजना लागू केल्या आहेत. त्यांना आर्थिक मदत, रोजगार आणि समाजात परत सामील होण्याची संधी दिली जाते. हीच धोरण तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये प्रभावी ठरली, ज्यामुळे अनेक नक्षलवादी मुख्य प्रवाहात आले आहेत. भूपतीचं आत्मसमर्पण म्हणजे हिंसेच्या प्रवासाचा शेवट आणि शांततेच्या युगाची सुरुवात आहे. भारत आता अशा नव्या टप्प्यावर पोहोचला आहे जिथं शस्त्र नाही, तर संवाद हेच सर्वात मोठं अस्त्र आहे. आणि कदाचित ही घटना इतिहासात लिहिली जाईल. भारताने नक्षलवादावर अंतिम विजय मिळवला. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच सामाजिक आणि राजकीय घडामोडींचं सखोल विश्लेषण आम्ही घेऊन येत राहणार आहोत.